मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी. 22 जून पेन्शनधारकांसाठी मोठा दिवस. किमान पेन्शन 7500+ DA भेट अशी मोठी बातमी पुढे येत आहे. ती सविस्तर बातमी समजून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भगत सिंग केशोरी समितीने एक अहवाल सभागृहात सादर केला होता आणि भाजप मंत्री प्रकाश जावडेकर यांनी या अहवालातील सर्व शिफारसी लागू करण्याचे आश्वासन दिले होते. पेन्शनधारकांसाठी केशोरी समितीच्या शिफारसी 90 दिवसांच्या आत लागू केल्या जातील. 2014मध्ये भाजप सरकार पूर्ण बहुमताने सत्तेवर आले, मात्र 2014 ते 2024 पर्यंत परिस्थिती जैसे थेच आहे, कारण भाजप सरकारचा हेतू फक्त सत्तेत येण्याचा होता. पेन्शनधारकांना दिलेले आश्वासन पूर्ण करू शकली नाही. कोश्यारी समितीच्या शिफारशी काय होत्या पहा मित्रांनो. निवृत्त कर्मचारी संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष अनिल बाजपेयी सांगतात की 2013मध्ये कोश्यारी समितीने किमान पेन्शन दरमहा 3000 रुपये करण्याची आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती. त्यासोबतच 100% पेन्शन आणि मोफत देण्याची शिफारसही केली होती. वारसांना उपचाराची सुविधा अद्याप लागू झालेली नाही. सध्या किमान पेन्शन 1000 रुपये प्रतिमाह आहे. गेल्या 10 वर्षापासून समितीचे अधिकारी दिल्लीतील जंतर मंतरवर आंदोलन करत आहेत, मात्र EPFO आणि कामगार मंत्रालयाकडून कोणतीही कार्यवाही केली जात नाही. यामुळे पेन्शनधारकांचे मोठे नुकसान होत आहे, परंतु सरकार ऐकत नाही. केंद्र सरकारने तातडीचे आदेश जारी करावेत. दरम्यान महाराष्ट्रातील कर्मचारी नेते विजय कदम सांगतात की लोकसभा निवडणुकीपूर्वी पेन्शनधारक संघटनांनी निर्णय घेतला होता की जर केंद्र सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर पेन्शनधारक भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षांना मतदान करणार नाहीत. पेन्शनधारकांनी सरकारला धडा शिकवला आहे आणि आता युतीशिवाय मोदीजी सत्तेत राहू शकत नाही. यानंतरही मोदीजींना धडा शिकवला नाही तर पुढच्या वेळी पेन्शनधारक त्यांच्या सत्तेवरून बेदखल करू शकतात. त्यामुळे त्यांच्या मागण्यांची पूर्तता करून लवकरात लवकर आदेश काढण्यात यावेत. पेन्शनधारकांनी किमान पेन्शनचा पर्याय निवडला. त्याचवेळी पेन्शनधारक राजेंद्र बिस्त म्हणतात की 2024च्या लोकसभा निवडणुकीत 400चा आकडा पार करण्याचा नारा देणाऱ्या मोदी सरकारला अपेक्षित यश न मिळणे हे एक प्रमुख कारण आहे.
वृद्ध EPS 95 पेन्शनधारक, कमी पगार घेणारे कर्मचारी, मजूर आणि त्यांच्या कुटुंबियाची तीव्र नाराजी आणि त्यांचे वाईट शब्द ही प्रमुख कारणे होती. तर दुसरे पेन्शनर ब्रिजेश कुमार म्हणतात की EPS 95मध्ये जास्त पेन्शन ही पेन्शनधारकांची मोठी फसवणूक आहे. जुन्या गरीब पेन्शनधारकांकडून चुकीच्या पद्धतीने फेरफार केलेल्या लेखा प्रणाली अंतर्गत EPFOमध्ये जमा करण्यासाठी खंडणीची रक्कम मागितली जात आहे. सर्व EPS 95 सदस्यांनी केवळ किमान पेन्शनसह जगले पाहिजे, जे विविध राष्ट्रीय संघटनांनी रुपये 7500+ DA+ मोफत वैद्यकीय सुविधा म्हणून निश्चित केले आहे. 22 जून रोजी चांगली बातमी मिळेल मित्रांनो. या कोश्यारी समितीच्या शिफारसी लागू करण्यासाठी पेन्शनधारकांनी एकवटलेले आहेत. देशभरातील लाखो पेन्शनधारक संघटनांचे नेते 22 जून रोजी भोपाळ येथील कलिंदी हॉटेलमध्ये पेन्शनधारकांच्या हक्कासाठी लढा देण्यासाठी मोठ्या सभेत सहभागी होणार आहेत, ज्यात या शिफारशी कशा आहेत यावर विचारमंथन होणार आहे. कोश्यारी समिती सरकारने लागू करावी. नवीन लोकसभेचे अधिवेशन लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे कोश्यारी समितीच्या शिफारसी लोकसभेत मंजूर करून घेण्यासाठी मध्य प्रदेशासह देशभरातील कर्मचारी नेते एकत्र येत आहेत. या संदर्भात एक मोठी बैठक 22 जून रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.